छत्रपती शिवाजी महाराज की
जे सातबाऱ्याचे फेरफार आहेत ते फेरफार देखील गायब आहे. त्यामुळं थोडी संशयाची पाल चुकचुकते की त्या मंदिराचं चुकीच्या पद्धतीने नावावर करून घेतले की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
कुठलंही प्रशासन त्या ठिकाणी दखल घेत नाही. सरळ सरळ ते सांगतायत की हे आम्हाला माहिती नाही किंवा हे जे कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध नाही आहेत.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जय शिवाजी. रायरेश्वर मंदिराचा सातबारा कोरा झालाच पाहिजे.
Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior, inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit.
Raireshwar किल्ल्याच्या जमिनीबाबत जो सगळीकडे राजकीय stunt होत असला तरी ह्यातलं वास्तव जनतेला सांगणं नक्की आणि ह्याच्या मागील सत्यता त्याचा खुलासा.
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and
आता भाजप या राजकीय पक्षाचे पदाधिकारी, भाजप त्याच्या आधी राष्ट्रवादी, त्याच्या आधी एक समिती, त्याच्या आधी भाजप, शिवसेना, असे दोन वर्षात ती त्यांनी राखावी आणि त्यांनी त्यांच्या पुढे शिवभक्त नाव लावू नये असं आमचं स्पष्ट यांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे हे आंदोलन जरी ते करत असले तरी या आंदोलनाच्या मागे बोलावतं धनी कोण आहे याचाही खरं तर सर्वांनी शोध घेणं गरजेचं आहे. संस्थेने आतापर्यंत वयवाढदार कुळांना सदर जमिनी जिल्हा माननीय जिल्हाधिकारी पुणे यांना एकवीस एक दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये परत केलेले आहे.
भोर तालुक्यातील रायरेश्वर येथे छत्रपती शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीस रोजी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ ज्या मंदिरात घेतली त्या पवित्र रायरेश्वराचे मंदिर, या महादेवाच्या मंदिराचा सातबारा गेली अनेक वर्ष येथील माजी मंत्री व डोंग रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचे अध्यक्ष AnantraoThopate यांच्या नावावर असून गेली अनेक वर्ष हे मंदिर दुर्लक्षित राहिले आहे. या खाजगी संस्थेच्या नावावर हे मंदिर असल्याने गेले अनेक वर्ष विकासापासून वंचित राहिलं आहे. शासनाचा मोठ्या प्रमाणावर निधी येण्यास उपलब्ध होण्यास शासन देखील तयार आहे, परंतु येथील खाजगी संस्थेच्या नावावर हे मंदिर असल्यामुळं या भागाचा विकास दुर्लक्षित राहिला आहे. याबरोबरच या मंदिराची इतर माहिती आम्ही माहिती अधिकारात काढली असता या मंदिर यांच्या नावावर कसं काय झालं याचा पाठपुरावा केला असता या सातबाऱ्या जे सातबाऱ्याचे फेरफार आहेत ते फेरफार देखील गायब आहेत. त्यामुळं थोडी संशयाची पाल चुकचुकती की ह्या मंदिराचं चुकीच्या पद्धतीने नावावर करून घेतले की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. याची चौकशी व्हावी यासाठी आम्ही अमरण उपोषण करण्यासाठी भोर येथील राजवाडा चौकात तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात बसलो आहोत. तरी शासनाने आमची योग्य दखल लवकरात लवकर घेऊन रायरेश्वरच्या मंदिराचा सातबारा कोरा करून येथील सर्वांगीण विकासासाठी लक्ष द्यावे.
मला काल रात्री समजलं की रायरेश्वर पठाराच्या संदर्भामध्ये जे शंभू महादेवाचं त्या ठिकाणी मंदिर आहे आणि त्या मंदिराचा सातबारा जो आहे तो वैयक्तिक खाजगी संस्थेच्या नावावरती आहे आणि अनेक वेळा त्या कामासाठी निधी येऊन सुद्धा वैयक्तिक सातबारा असल्या कारणास्तव त्या ठिकाणी विकास करता येत नाही. खरं तर रायरेश्वर भूमी ही आमच्यासाठी खूप पवित्र भूमी आहे. हिंदूंचं हे भक्तिस्थान, शक्तिस्थान आहे आणि अशा ठिकाणची जी काय आता अवस्था आहे ती खूप दयनीय अवस्था त्या मंदिराची झालेली आहे. आणि हे जो काय सातबारा ह्या संस्थेच्या नावाने झालेला आहे त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाकडं पाठपुरावा केला होता, परंतु कुठलंही प्रशासन त्या ठिकाणी दखल घेत नाही. सरळ सरळ ते सांगतायत की हे आम्हाला माहिती नाही किंवा हे जी कागदपत्र आमच्याकडं उपलब्ध नाही आहेत. तर जर समजा ते जर उपलब्ध नसेल तर हे खरं तर महसूल विभागाचा प्रश्न आहे, तर तो महसूल विभागाने आम्हाला तो क्लिअर करून द्यावा आणि तिथली जी काही संबंधित जागा आहे, जी रायरेश्वरची मंदिराची जी जागा आहे ती मंदिराची जागा आम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करून द्यावी. आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा तालुक्यामध्ये अनेक काय असे घोटाळे झालेत का काय ह्याची सुद्धा शहानिशाणी खरं तर प्रशासनाने करणं गरजेचं आहे. आम्ही कुणाच्याही त्या ठिकाणी विरोधात नाही, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, तर त्याच्याकडून आम्ही ही सविस्तर माहिती कळाल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा हा धक्कादायक प्रकार वाटतो. कारण ह्याच्या आधीच्या काळामध्ये तालुक्यात काय काय गोष्टी घडलेल्या आहेत त्या खरं तर त्याची ही आता सुरुवात आहे आणि प्रशासनाने लवकरात लवकर ह्याची दखल घ्यावी अशी मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो आणि समीर घोडेकरांच्या आंदोलनाला पूर्णपणे या ठिकाणी मी पाठिंबा देतो.